अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्यासाठी प्रोत्साहन भत्त्याबाबत खूप मोठा एक निर्णय आलेला आहे आणि तो निर्णय काय राहणार आहे याबद्दलचं सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. काम करूनसुद्धा पैसे मिळत नसल्याने संघटना जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत. आता तुम्ही बघतच असाल, वेळोवेळी तुम्हाला न्यूज किंवा बातम्यांच्या माध्यमातून तुम्हाला माहीतच पडत असेल किंवा मग माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला माहीत पडत असेल की ठिकठिकाणी आता अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांचे जे संघटना आहेत किंवा मग अंगणवाडी ताई मदतनीसताई ह्यासुद्धा आक्रमक झालेल्या आहेत आणि त्या ठिकठिकाणी विरोध प्रदर्शन करत आहेत, म्हणजे आंदोलनंसुद्धा करत आहेत. कुठे कुठे आंदोलनं तीव्र होत आहेत. जसं की अमरावतीतलं उदाहरण आपण घेतलेलं आहे की त्यामध्ये त्यांनी आता 3 मार्चला एक अल्टिमेटम सरकारला दिलेला आहे की आमच्या मागण्या जर तुम्ही मान्य केल्या नाही तर मग आम्ही 3 मार्चला तीव्र आंदोलनसुद्धा जिल्हाधिकारी कार्यालयावर करणार आहोत. तसंच जे आझाद मैदान आहे मुंबईचं, तिथंसुद्धा आता 3 मार्चला खूप मोठं आंदोलन होणार आहे आणि तिथंसुद्धा आता खूप मोठ्या संख्येनं जे अंगणवाडी सेविकाताई मदतनीस ताई आहेत ह्या जाणार आहेत आणि तिथंसुद्धा सरकारच्या विरोधात खूप मोठं आंदोलन करणार आहेत. कारण की त्यांच्या मागण्या जसं की ग्रॅज्युएटी, त्याचबरोबर सरकारी नोकरीमध्ये नियमितीकरण, त्याचबरोबर त्यांचं पेन्शन वगैरे, त्यांना ग्रॅज्युटी लागू करणं आणि इतर विविध मागण्या जसं की लाडक्या बहीण योजनेचे फॉर्म भरणं, जसं की या अगोदर त्यांनी 50 रुपये प्रति फॉर्मप्रमाणे पैसे फॉर्म भरलेले आहेत, पण तरी सुद्धा त्याचा प्रोत्साहन भत्ता म्हणजे जो मोबदला आहे तो त्यांना मिळालेला नाही आहे अजूनही. लाडक्या बहिणींना पैसे मिळत आहेत, आता 2100 रुपये मिळणे सुरू होणार आहे. आतापर्यंत 7 ते 8 हप्ते त्यांना मिळालेले आहे 1500 रुपयाप्रमाणे, परंतु लाडक्या बहिणींचे अर्ज भरण्यासाठी 50 रुपयाप्रमाणे सुद्धा त्यांना प्रोत्साहन भत्ता जे अंगणवाडी सेविका ताई आहेत यांना मिळत नाही आहे, अजूनही मिळालेला नाही आहे. तर त्या विरोधातच त्यांचे आंदोलन होत आहे ठिकठिकाणी. आता अशातच सरकारने आता त्यांना एक आणखीन काम करण्याचं जे सांगितलेलं आहे की जसं की तुम्हाला जे निकष पडताळणी आहे तर लाडक्या बहिणींची ही करावी लागणार आहे आणि त्यांच्या घरोघरी जाऊन तुम्हाला ते चेक करावं लागणार आहे की त्यांच्याकडे चारचाकी गाडी आहे की नाही, त्यांचं उत्पादन 2.5 लाखापेक्षा जास्त आहे का, किंवा मग त्या विधवा पेन्शन योजनेचा लाभ घेत आहेत का, किंवा मग इतर कोणत्या सरकारी योजनेचा लाभ घेत आहेत का की ज्याच्यामध्ये 1500 रुपयाच्या वर रक्कम त्यांना लाभ म्हणून मिळत आहे. तर अशा महिलांचा डेटा हा अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांच्याकडून यांच्यामार्फत सरकार घेणार आहे आणि याच विरोधात अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांनी संप पुकारलेला आहे आणि ठिकठिकाणी तीव्र आंदोलनसुद्धा चालू आहे. तर काय आहे सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया आजच्या. तर मी देवानंद गावंदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्या संबंधीचे व्हिडिओ आणत असतो. तसंच सर्व शासकीय योजना किंवा GR नवीन येत असतात त्यांच्याबद्दलचे सुद्धा व्हिडिओ आपण या चॅनलवर आणत असतो. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जे घंटीचं बटन असते त्याला सिलेक्ट करा, प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशनला सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे आपले जे नवनवीन व्हिडिओ असतात अपडेटेड ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
तर पहा, सरकारने अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या मानधनामध्ये 50% वाढ केली आहे. ही 50% वाढ करत असताना त्यामध्ये 3000 रुपये मानधनामध्ये व 2000 रुपये प्रोत्साहन भत्त्याचे असे एकूण 5000 रुपयांची वाढ केलेली आहे. या झालेल्या वाढीतील 3000 रुपये अंगणवाडी सेविका यांना फिक्स मिळत आहेत, पण प्रोत्साहन भत्त्याचे 2000 मात्र मिळत नाहीत. याचं कारण म्हणजे या प्रोत्साहन भत्त्याला सरकारने घातलेले नियम व अटी यामुळे हे 2000 रुपये अंगणवाडी सेविकाला मिळत नाही आहे. सरकारने अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना प्रोत्साहन भत्ता मिळूच नये यासाठी त्यांना जाचक अटी घातलेल्या आहे. प्रोत्साहन भत्त्यामध्ये सरकारने टक्केवारी घातलेली आहे. जेवढे टक्के अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांना मिळेल तेवढाच प्रोत्साहन भत्ता त्यांना मिळणार आहे. प्रोत्साहन भत्त्याचे जर तुम्हाला 80% पडले तर तुम्हाला 1600 रुपये मिळणार आहेत, 90% जर पडले तर 1800 रुपये मिळणार आहेत आणि जर 100% पडले तर मग तुम्हाला 2000 रुपये मिळणार आहेत. तर तुम्हाला माहीतच असेल की टक्केवारीच्या हिशोबानं तुम्हाला इथं प्रोत्साहन भत्ता तो मिळत असतो. जसं की तुम्ही पोषण ट्रॅकर ॲपमधलं काम, अंगणवाडीमधलं सर्व काम जर तुम्ही 100% केलं तर मग तुम्हाला 2000 रुपये प्रोत्साहन भत्ता मिळणार आहे. अन्यथा तुम्हाला 1500 1600 म्हणजे कसं आहे की तुमची टक्केवारी जर घटली त्यामध्ये कामाबद्दल त्यांना टक्केवारी मिळत नसेल बरोबर व्यवस्थित तर मग तुम्हाला प्रोत्साहन भत्तासुद्धा कमी मिळणार आहे. तर अशा प्रकारची टक्केवारी या सरकारने प्रोत्साहन भत्त्यामध्ये घातलेली आहे. म्हणजे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना प्रोत्साहन भत्ता मिळालाच नाही पाहिजे अशी कृती या सरकारची या ठिकाणी दिसून आलेली आहे. तर बघा, 70 ते 80% महिलांना या प्रोत्साहन भत्त्याचे पैसे मिळत नाहीत. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या प्रोत्साहन भत्त्याचे काम करतात, सर्व माहिती पोषण ट्रॅकर ॲपमध्ये भरतात, तरीसुद्धा हे सरकार या महिलांना प्रोत्साहन भत्त्याचे 2000 रुपये देत नाही. यामुळे काम करूनसुद्धा पैसे न मिळत असल्यामुळे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या प्रचंड नाराज असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे संघटनेने अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या प्रोत्साहन भत्त्याबाबत एक मोठा निर्णय घेतल्याचे समोर आलेलं आहे. त्यामुळे काम करूनसुद्धा पैसे न मिळत असल्यामुळे अंगणवाडी सेविकाताई व अंगणवाडी मदतनीस या प्रचंड नाराज असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे संघटनेने अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या प्रोत्साहन भत्त्याबाबत एक मोठा निर्णय घेतल्याचे समोर आलेला आहे. तर तो निर्णय काय आहे आपण पाहूया. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या प्रोत्साहन भत्त्याचे मानधनामध्ये रूपांतर करणे हा अत्यंत मोठा आणि महत्त्वाचा निर्णय संघटनेने घेतलेला आहे. अंगणवाडी सेविकांनी पोषण ट्रॅकर ॲपमध्ये सर्व कामे करूनसुद्धा प्रोत्साहन भत्त्याचे पैसे मिळत नसल्यामुळे संघटनेने हा मोठा निर्णय घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता इथं की त्यांनी जो प्रोत्साहन भत्ता सरकार देत असते 2000 रुपये सेविकाताई यांना, जसे की तुम्ही पोषण ट्रॅकर ॲपमधलं सर्व कामे जर तुम्ही पूर्ण केली किंवा मग इतर अंगणवाडीतील जे कामं आहेत ते जर पूर्ण केली तरच हा प्रोत्साहन भत्ता तुम्हाला मिळत असतो. परंतु त्यामध्ये काय होते, कधी कधी ॲपमध्ये किंवा मग गडबड असल्यामुळे किंवा मग नेटवर्क नसल्यामुळे काही माहिती आपण पोषण ट्रॅकर ॲपमध्ये भरू शकत नाही आणि ती तशीच राहते आणि त्यामुळे काय होतं की आपला प्रोत्साहन भत्ता जो आहे तो आपल्याला पूर्ण मिळत नाही आहे, त्यामध्ये कपात होत असते. कारण की आपलं काम तिथं त्यांना 80% 90% असं दिसून येत असते, परंतु आपल्याला 100% 2000 रुपये पूर्ण भत्ताच पाहिजे. तर मग त्यामध्ये काय केलं की संघटनेने आता ते मानधनामध्ये विलिनीकरण करा त्या प्रोत्साहन भत्त्याचं, असं ठाम निर्णय त्यांनी घेतलेला आहे. आता सरकारनं याबद्दलसुद्धा आंदोलन ते करणार आहेत आणि सांगणार आहेत की आता आम्हाला हा प्रोत्साहन भत्ता नको, डायरेक्ट मानधनच करा. हा प्रोत्साहन भत्त्याचे 2000 रुपये आहेत ते मानधनामध्ये विलिनीकरण करून आम्हाला तो देण्यात यावा, असं त्यांचं म्हणणं आहे. संघटनेने घेतलेल्या या निर्णयामुळे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यामध्ये आता आनंदाचे वातावरण दिसून येत आहे. लवकरच यासाठी संघटना रस्त्यावरती उतरून आंदोलन करणार आहेत. वेळ आली तर मुंबईला आझाद मैदानावर देखील यासाठी संघटना आंदोलन करणार आहे. तर तुम्ही बघू शकता आता आंदोलनं होणार आहेत. यासाठी सरकारला सांगण्यात येणार आहे की आम्हाला आता प्रोत्साहन भत्ता तसा देऊ नका, आमचा आता तो मानधनामध्ये विलिनीकरण करा आणि तो डायरेक्ट आम्हाला मानधनामध्येच तो 2000 रुपयाचा प्रोत्साहन भत्ता तो देण्यात यावा. कारण की पोषण ट्रॅक ॲप कधी कधी चालत नाही आहे, कधी नेटवर्क नसते, कधी कधी काही पोषण ट्रॅकर ॲपमध्ये ते त्रुटी असते, त्यामुळे सुद्धा आपण काही माहिती तिथं भरू शकत नाही आणि हीच अडचण आता दूर केली जावी किंवा मग आता आम्हाला तो जो भत्ता आहे तो डायरेक्ट मानधनामध्येच देण्यात यावा असं संघटनांनी निर्णय घेतलेला आहे. खूप मोठा निर्णय, आनंदाची बातमी आहे अंगणवाडी सेविकाताई मदतनीस ताई यांच्यासाठी आणि यासाठी आता धरणे आंदोलनसुद्धा सुरू होणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.